नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पंतप्रधान मोदींनी केले नवी मुंबई विमानतळाचे उद्घाटन. सव्वीस अकरा नंतर कोणाचा दबाव होता, काँग्रेसला केला सवाल. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ स्वप्नपूर्तीचा दिवस, फडणवीस म्हणाले दहा वर्षाचे अडथळे पंतप्रधानांनी केले दूर. मोदी हात लावतात तिथे सोने होते, एकनाथ शिंदे. अजित पवारांनी साप पोचलेत, मनोज जरांगेंचा हल्लाबोल. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मराठा समाजाविरोधात काम करत असल्याचा आरोप. आणि परंपरा व सभ्यता भाजपाने गुंडाळून ठेवली, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांची जहरी टीका, तर गरज नसलेला माणूस असे म्हणत मनोज जरांगे यांच्यावरही केली टीका. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेवराई तालुक्यातील राक्षसभोन येथील ग्रामपंचायत सदस्य बंडू दगडू पोटफोडे वय अडतीस वर्षे यांचे शेत मागील एक महिन्यापासून झालेल्या अतिवृष्टीने तसेच जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदीपात्रात सोडलेल्या पाण्यामुळे पूर्णपणे पाण्याखाली गेल्यामुळे त्यांच्या शेतातील पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झाले होते. त्या पिकांच्या जीवावर आपल्या मुलांचा उदरनिर्वाह करणे बंडूसाठी मुश्किल झाले होते. तसेच शासनाकडून तात्काळ मदतीची बंडू यांना आशा होती, परंतु शासनाकडून नुकसान भरपाई द्यायला उशीर होत असल्याने बंडू हा डिप्रेशनमध्ये गेला होता. आपल्या मुलाबाळांचे शिक्षण व आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह कसा करावा या विवंचनेतून त्याने सोमवारी सकाळी राहत्या घरी आत्महत्या केली. बंडू यांच्या आत्महत्येमुळे त्यांचे संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडले आहे. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुले, भाऊ, बहीण असा मोठा परिवार आहे. एका तरुण शेतकऱ्याने आपले जीवन संपवल्याने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. तरी शासनाने लवकरात लवकर बंडू यांच्या कुटुंबास आर्थिक मदत द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील मौजे तीर्थपुरी येथील गट नंबर पाचशे एक्क्याऐंशी मधील विशंभर बोबडे व तात्यासाहेब बोबडे या शेतकऱ्यांच्या शेतात दुपारी अचानक विजेच्या तारेच्या घर्षणामुळे आगीचा गोळा पडून लागलेल्या आगीत महावितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे चार एकर ऊस जळून खाक झाला. गेल्या अनेक दिवसांपासून या शेतकऱ्यांनी महावितरणला लोंबकळलेल्या विद्युत तारांमुळे तीर्थपुरी परिसरात मोठ्या प्रमाणात शॉर्ट सर्किट होत आहे असे कळवले होते, परंतु तरी देखील संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याने शेतकऱ्यांचा लाखो रुपयांचा ऊस जळून खाक झाला. सध्या कारखाना देखील चालू नसल्यामुळे ऊस गाळप करण्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. तरी प्रशासनाने संबंधित शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत करावी अशी मागणी करण्यात आली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी अंगद बोबडे, घनसावंगी. शिवनेरी शिक्षण प्रसारक मंडळ बीडचे संस्थापक व साप्ताहिक कंकालेश्वरचे संपादक श्री गोविंदराव दादाराव वाघ यांचे आज बुधवार दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. मृत्यूसमयी त्यांचे वय सत्याहत्तर वर्षे एवढे होते. आज संध्याकाळी संत भगवान बाबा प्रतिष्ठानजवळ असलेल्या स्मशानभूमीत अत्यंत शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी शैक्षणिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. श्री गोविंदराव वाघ यांच्या पश्चात पत्नी, तीन मुले, तीन सुना, एक मुलगी, दोन बहिणी व नातवंडे असा मोठा परिवार आहे.
श्री गोविंदराव वाघ यांच्या निधनाने वाघ कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांच्या दुःखात युवा दर्पण लाईव्ह परिवार सहभागी आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी आत्माराम वाहवळ, बीड. दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री बीड शहरातील स्वराज्य नगर येथील आकाश नवनाथ कातांगडे यांच्या घरी घरफोडी करणारा चोर प्रथमेश किसन जाधव वय वीस वर्षे, व्यवसाय मजुरी, राहणार पंचशील नगर बीड यास पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी बीड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन शिवाजीनगरचे पी I Shri Kishore Pawar यांच्या नेतृत्वाखाली A P I Gajanan Kshirsagar, police हवालदार रवी आघाव, ज्ञानेश्वर मराठे, अशोक राडकर, बाळू रहाडे, दिलीप राठोड, विलास कांदे यांनी शिताफीने ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सुरुवातीला खोटी माहिती देऊन पोलिसांची दिशाभूल केली, परंतु पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी निष्पन्न करून गुन्ह्यात चोरलेला सोन्याचा ऐवज व दोन मोबाईल जप्त केले आहेत. सदर आरोपी हा अभिलेखावरील गुन्हेगार असून त्याने यापूर्वी देखील शिवाजीनगर व बीड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोड्या केलेल्या आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती पूजा पवार मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पी I Shri Kishore Pawar यांच्या नेतृत्वाखाली A P I Gajanan Kshirsagar, police हवालदार रवी आघाव, ज्ञानेश्वर मराठे, अशोक राडकर, बाळू रहाडे, दिलीप राठोड, विलास कांदे यांनी मिळून केली. गुप्त बातमीदारामार्फत बीड एल सी बीच्या पथकाला माहिती मिळाली की मौजे घाटनांदूर तालुका अंबाजोगाई जिल्हा बीड येथील निहाल रामभाऊ गंगणे वय तीस वर्ष हा त्याच्या राहत्या घरामध्ये अंमली पदार्थ गांजा बेकायदेशीररित्या साठवून त्याची चोरटी विक्री करत आहे. पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत, अंबाजोगाईच्या अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे P I Shri Shivaji Bantewad, police हवालदार गोविंद राख, रामचंद्र केकान, बाळू सानप, दिलीप गीते व अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी Shri Khokle, A S I Munde, Deshmane, Thorat, Solanke यांच्या पथकाने सदर ठिकाणी जाऊन दिनांक सात दहा दोन हजार पंचवीस रोजी छापा मारला असता सदर ठिकाणी आरोपी निहाल रामभाऊ गंगणे वय तीस वर्षे राहणार रेल्वे पटरीजवळ घाटनांदूर तालुका अंबाजोगाई जिल्हा बीड याच्या घरामध्ये बेकायदेशीररित्या बारा किलो एकशे शहाऐंशी ग्रॅम किंमत दोन लाख त्रेचाळीस हजार सातशे वीस रुपयांचा अंमली पदार्थ गांजा विक्री करण्यासाठी मिळून आला, म्हणून त्याच्याविरुद्ध पोलीस ठाणे अंबाजोगाई ग्रामीण येथे एन डी पी एस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली बीड एल सी बीचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी तसेच पोलीस ठाणे अंबाजोगाई ग्रामीण येथील अधिकारी व अंमलदार यांनी मिळून केली. मौजे कपिलधारवाडी तालुका जिल्हा बीड येथे गावातील जमिनीला प्रचंड मोठ्या भेगा पडल्या असून त्यामुळे गावकरी भयभीत झालेले आहेत. त्याच अनुषंगाने उद्भवलेल्या भूस्खलनजन्य परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आज श्री मेगो चासी संचालक व श्री संदीप कुमार शर्मा वरिष्ठ भूवैज्ञानिक भारतीय भूगर्भ सर्वेक्षण पुणे यांनी प्रत्यक्ष स्थळाची पाहणी करून तांत्रिक सर्वेक्षण केले. सदर पाहणीनंतर श्री चाशी यांनी दिलेल्या प्राथमिक निरीक्षणानुसार संबंधित ठिकाणी पृष्ठभागावरील पाण्याचा निचरा करण्यासाठी नैसर्गिक ड्रेनेज प्रणाली अस्तित्वात नाही. त्यामुळे विशेषतः बारीक मातीच्या तुकड्यांनी समृद्ध भागात पाण्याचे झिरपणे व भूपृष्ठाखाली साठवण होत असल्याचे निदर्शनास आले आहे. याच कारणामुळे भूस्खलनाची प्रक्रिया सुरू असून ती काही काळ यापुढेही सुरूच राहण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. तसेच या भागाला बहुआयामी धोका निर्माण झाल्याचेही त्यांनी नमूद केले असून मातीने झाकलेल्या उतारावरून घसरण होत आहे. काही ठिकाणी मागील उतारावरून दगड कोसळत आहेत, तर काही भागात नदीच्या प्रवाहामुळे जमिनीची धूप होत आहे. या प्रकारची निरीक्षणे त्यांनी नोंदवलेली आहेत. या परिस्थितीमुळे मुसळधार पावसाच्या काळात बाधित कुटुंबांचे तात्पुरते पुनर्वसन करण्याची आवश्यकता असल्याचे सूचित करण्यात आले आहे. तथापि मान्सून मागे हटण्याच्या टप्प्यात असल्यामुळे परिस्थिती नियंत्रणात ठेवता येईल. तसेच स्लाईड क्षेत्राच्या तात्काळ जवळील तीन ते चार कुटुंबे हे सर्वाधिक प्रभावित असल्याचे निरीक्षण या पथकाने नोंदवलेले आहे. उर्वरित गावाला तात्काळ धोका नसल्याचे मूल्यांकन भारतीय भूगर्भ सर्वेक्षण पथकाने केले आहे. याच पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी बीड यांनी संबंधित प्रशासनात आवश्यक ती खबरदारी घेऊन पुढील प्रतिबंधात्मक व पुनर्वसनात्मक उपाययोजना तातडीने हाती घेण्याचे निर्देश दिलेले आहेत, अशी माहिती बीड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने देण्यात आली आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.